हैदराबाद गॅजेटप्रमाणे बंजारा समाजाला एसटी प्रवर्गाचे आरक्षण मिळावे या मागणीसाठी नांदगाव तहसील कार्यालयावर बंजारा समाज आक्रमक होत भव्य विराट मोर्चा काढला. या मोर्चामध्ये हजारो बंजारा समाज बांधव तसेच महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून या मोर्चात सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. एक गोर 1.25 लाख जोरचा नारा देत या मोर्चाची सुरुवात हुतात्मा चौकातून करण्यात आली. मुख्य रस्त्याने घोषणाबाजी करत, पारंपरिक नृत्य करत मोर्चा नांदगाव तहसील कार्यालयावर धडकला. येथे बंजारा समाजाच्या वतीने तहसीलदार सुनील सौंदणे यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन बंजारा समाजाला एसटी प्रवर्गाचे आरक्षण द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आम्ही महाराष्ट्रामध्ये विमुक्त जाती विजामध्ये येतो. आम्ही या देशात पाच राज्यामध्ये आम्ही एसटीमध्ये. याच मागणीच्या धर्तीवर नुकताच शासनाने जो 2/9चा GR काढला, त्या स्पष्ट दिले की हैदराबाद गॅजेटनुसार की बंजारा समाज बांधव हा एसटी प्रवर्गात मोडतो. त्याच गॅजेटचा आधार घेऊन आम्ही आज या महाराष्ट्रभरोबर जिल्ह्यात, तालुक्यात मोर्चे काढतो. या माध्यमातून सांगू इच्छितो मी सरकारांना की लवकरात लवकर बंजारा समाज बांधवाची दखल घेऊन आम्हाला एसटी प्रवर्ग त्यांनी आरक्षण द्यावं, एवढीच मागणी करतो या ठिकाणी. यासाठी आज मोठ्या संख्येने आमचा समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. थांबतो. जय सेवालाल, जय महाराष्ट्र.
आपले नाव?
मी NK Rathod.
Maharashtra 24 News channel, Nandgaon.